आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात तोडफोडीच्या राजकारणामुळे ही भाजपाला फटका बसणार, राधेश्याम चंडक यांचा अंदाज. लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे दोन दिवस बाकी असताना निकालाआधी एक्झिट पोलचा अंदाज समोर आला आहे. काही राजकीय विश्लेषकांनी देखील आपले अंदाज वर्तविले आहे. अशातच टी व्ही नऊ पोलस्ट्राच्या एक्झिट पोलचा अंदाज समोर आला आहे. त्यानुसार महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसणार आहे. महाराष्ट्रात तर महायुतीला बावीस जागा तर महाविकास आघाडीला सर्वाधिक पंचवीस जागावर यश मिळवण्याचा अंदाज आहे. देशात तिसऱ्यांदा मोदीची सत्ता येत आहे हे सांगण्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. मात्र एनडीए सरकारने शेतकऱ्यासंबंधी घेतलेल्या निर्णयाचा फटका या सरकारला बसू शकतो. राज्यात तोडफोडीच्या राजकारणामुळे ही भाजप आणि मित्रपक्षांना त्याचा मोठा फटका बसणार असल्याची शक्यता बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चंडक यांनी व्यक्त केली आहे. ज्याप्रमाणे राज्यकर्त्यांनी निवडणूक काळात भाषणातून आपली भाषा वापरली तीही आपत्तीजनक होती आणि त्यामुळे त्याचाही फटका राज्यकर्त्यांना आणि त्या नेत्यांना बसणार असल्याची शक्यता आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील अशी शक्यता असल्याचेही चंडक यांनी म्हटले आहे.